हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. सगळ्यात पहिले तर रामकृष्ण हरी, कारण आता दिंड्या जायला चालू आहे, बरोबर की नाही? वारकरी लोक पायी दिंडी चालत आहेत. तर मला एक विषय तुमच्याशी शेअर करायचा आहे आणि तो घडलेला किस्सा आहे, नागपूरच्या आसपास घडला तो. तर आमचा जो ग्रुप आहे त्याच्यावरती मी तुम्हाला म्हटलं की नाही का, आमचा एक मोठा ग्रुप आहे, त्याच्यावरती व्हिडिओ आला की हे जे वारकरी लोक आहेत, जे रोडनी जातात, पायी जातात, एवढी मेहनत करतात, देवासाठी जातात, देवाचे अभंग गातात, बरोबर की नाही? तर हे लोक एकाच ठिक म्हणजे एका गावाच्या तिथे मंदिर आहे, तिथे थांबलेले होते, नागपूरच्या आसपासचा एरिया. तर लोक तिथं थांबलेले होते आणि जेवण वगैरे केलं त्यांनी आणि थोडंसं बसले. मग त्यांना अभंग गायचे होते म्हणून त्यांनी अभंग गात होते. तर त्या पिरियड्समध्ये तिथं मुस्लिम समाजाचे काही लोक आले, लोक म्हणण्यापेक्षा माणसं आले, बायका आल्या, मुलं आले आणि त्यांनी त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला की इथं अभंग गायचा नाही, इथं आवाज वाढवायचा नाही आणि इथे हे करायचं नाही, म्हणून त्यांचं येऊन मध्येच भ नाही का हे करण्याचा प्रयत्न केला. मग त्यातले काही जण होते ठीक आहे म्हणून गप्प बसले, सगळ्यांनी उचलायला लागले आणि त्यातला एक जण होता तो व्हिडिओ शूट करत होता की हे लोक कसे वागतायत हे दाखवण्यासाठी. आणि दोन महाराज होते, ती ठीक आहे ठीक आहे म्हणत होते. मग ते म्हणे बस झालं आता, हे लोक जास्तीच करायला लागले, त्यांना उठा इथनं, उचला इथनं, उठा इथनं. महिलासुद्धा तुम्ही बघा इतक्या बेकार पद्धतीनं त्यांना हे करत होत्या, मुलं पण. शेवट शेवट त्यांनी तर परत त्या महाराज लोकांना नाही, त्या जनतेला जेवढी वारकरी होते त्यांना पळवून मारहाण केली बरं का. त्याचे व्हिडिओ आहेत, त्याचा व्हिडिओ आहे माझ्याकडे, परंतु मी इथं अपलोड करू शकत नाही, कारण असे हिंसाचे व्हिडिओ अपलोड करणं माझ्या चॅनलला हे होईल, त्यामुळे मी इथं अपलोड करू शकत नाही. परंतु आता कसं ते मी तुम्हाला हे करणार आहे मला माहीत नाही, बरोबर की नाही? तर मला तुम्हाला सांगायचं आहे की जर असं होत असेल, जर असं हिंदू समाजावर किंवा समाजावर एवढे बंधनं टाकले जात असतील, त्या लोकांना मार, काय चुकी होती त्यांची, ते अभंग गात होते, त्यांची काय चुकी होती की त्यांना ह्या लोकांनी अक्षरशः मारलं, ब्लड निघेपर्यंत मारले बरं का. साधू ते म्हणले सुद्धा नाही की केशरी कपड्यामध्ये महाराज आहेत. त्या महाराजाला अक्षरशः त्यांनी घेरा घालून मारलं, दंडे आणा हे आणा असं म्हणत होते आणि परत स्वतःच पोलीस कंप्लेंट करायला जाऊ असं पण त्याच्यात म्हणत होते. म्हणजे हे चोर ती चोर आणि वरतून शिरजोर असाच प्रकार म्हणावा लागेल की नाही. जर तुम्ही समाजाला काय संदेश देणार आहेत, इकडं तर तुम्ही दाखवता की आम्ही सगळे एक आहोत, आम्ही ह्या देशात राहतो, आम्ही ह्या देशाचे नागरिक आहेत, सगळ्या सुखसुविधा घेताना तुम्हाला ते आठवतं. आणि ज्या वेळेला तुम्ही एखाद्या धर्मावरती किंवा धर्मातल्या त्या लोकांवरती फक्त भक्तिगीत गात असल्यामुळे तुम्ही त्यांच्यावरती मारहाण केली, त्यांना त्यांचं रक्त निघेपर्यंत मारलं, तर हे योग्य आहे का? आणि ह्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि ह्यांना कठोर कारवाई म्हणजे यांच्यावर होऊन ह्यांना शिक्षा व्हायला पाहिजे जेवढे लोक तिथं होते, बरोबर की नाही. महिलांना सुद्धा सोडलं नाही पाहिजे, कारण की हे खूप चुकीचं आहे. जर हे असंच वाढत राहिलं तर ह्याचा परिणाम कुठे आणि कसे होणार आहेत हे आपण विचार पण करू शकणार नाही, कारण हे ह्यांचा आता खूप जास्ती व्हायला लागले आणि हे लोक अत्याचार करायला लागलेले आहेत. म्हणजे आपल्याला बाहेरच्या लोकांची गरज आहे का तुम्ही सांगा? बाहेरच्या दुश्मनांची आपल्याला गरज आहे का? दुश्मन आपण आपल्या देशातच पाळून ठेवलेले आहेत, बरोबर की नाही. जसं बाबासाहेब म्हणायचे की ही थोडी जरी घाण राहिली ना तर डोकंदुखी होणार आहे, तसाच काहीसा प्रकार सध्या दिसत आहे आणि बऱ्याच ठिकाणी असा प्रकार होत आहे. परंतु हे कुठंतरी मला जरा जास्तीचं वाटलं, कारण ना ते लोक पायी त्यांच्या गावावरून म्हणजे नाही का आलेले असतात, कारण त्यांना देवाचा नाद असतो, भक्तीचा नाद असतो. त्यांचं काय चुकलं की त्यांना त्यांनी असं वागणूक दिली, त्यांच्या गावात होते म्हणून त्यांनी असं वागणूक दिली का? म्हणजे काय की हर कुत्ता अपने गली में शेर होता है, असंच काम झालं ना. हेच तुम्ही तुमच्या गाव सोडून येऊन करून दाखवा, मग तुम्हाला मानू आम्ही, बरोबर की नाही. आणि बाकीचे लोक आले नाहीत तिथं, बाकीचे समाजाचे लोक तिथं नव्हते का? का तेच समाज फक्त तिथं त्या गावात राहत होता? बाकीच्या समाजाच्या लोकांनी सुद्धा मध्यस्थी घ्यायला पाहिजे होतं. हे घडा घडू नाही द्यायला पाहिजे होतं जे घडले, बरोबर की नाही. खरंच मला जर परमिशन असती ना तर तो व्हिडिओ मी नक्की शेअर केला असता आणि तुम्ही मला पण बघून असं असं तळपायाची आग मस्तकाला गेली असती, बरं का. कारण आपण चला कुठल्या बी समाजाचा असू द्या हो, विषय तो नाही आहे. हिंदू, मराठा, मुस्लिम, विषय हा समाजाचा नाही. एक माणूस म्हणून तुम्ही इतकं निर्दयपणे कसं वागू शकतात दुसऱ्या माणसासोबत? मला हे प्रश्न पडतायत यार की इतके निर्दयी आणि इतके कठोर लोक कसे असू शकतात की एका माणसालाच माणूस संपवण्याच्या सुद्धा कमी करत नाही. इतकं बेदमपणे मारत होते ती, म्हणजे नाही का सगळ्या मंदिरामध्ये असं आजूबाजूचा एरिया होता, काही लोक बघत राहिले, परंतु ते लोक जे होते ते सगळे एकत्र येऊन मारत होते, एवढं मात्र नक्की त्या व्हिडिओच्या माध्यमातून दिसत आहे. महिलासुद्धा कमी झालेल्या नाहीयेत. ह्यांना लाज वाटायला पाहिजे. आपण ह्या देशात राहतो, देशाचे नागरिक आहे म्हणून आपण सगळा अधिकार घेतो आणि त्याच देशातल्या लोकांवरती आपण तुटून पडतो, हे कुठंतरी चुकीचं वाटत नाही का? बरं, असं पण नाही आहे की त्या लोकांनी ह्यांच्याशी वाद घातलाय, ह्यांना त्रास दिलाय, ह्यांच्यासोबत काहीतरी चुकीचं केलंय म्हणून हे लोक असं वागतायत. त्यावेळेला पण मी समजू शकते की चुकीचं केल्यावर चुकीला माफी नाही, परंतु त्यांची काही चुकी नव्हती. सुरुवातीपासून पासूनचा व्हिडिओ आहे, त्यांची काही चुकी नव्हती, तरीसुद्धा ह्या लोकांनी फक्त ते भक अभंग गातायत या कारणावरून त्यांना तिथे येऊन त्रास देण्याचा हेतून त्यांनी ते प्रकार केला. त्यांचं साऊंड उचल, कुठं पेट्या उचल, असा काही प्रकार करण्याचा प्रयत्न केला. त्यांना तिथून हिसकवून उठवून लावण्याचा प्रयत्न केला आणि शेवट त्यांच्यावर हातसुद्धा उचलला. तर हे कुठंतरी चुकीचं आहे. शासनाला वाटत नाहीये का की अशा ठिकाणी जे जे काही घडतंय तिथं असं मोठे मोठे गुन्हे घडतायत, विनाकारण एखाद्याला हात उचलला जातो, मारला जातं, तर हे कुठंतरी चुकीचं आहे म्हणून. बरोबर का? बरोबर आहे का नाही सांगा तुम्ही. समाज कुठलाही असो, समाजाच्या बद्दलचं मला ते म्हणायचं नाही आहे, परंतु खरंच खूप चुकीचं घडत आहे आणि आत्ताच डोळे उघडायला पाहिजेत, जनतेने डोळे उघडायला पाहिजेत. समाज कुठला जरी असला तरी समाजाला हिंसा करायचा अधिकार नाही आहे, हे फक्त समजावं माणसाला, बरोबर की नाही? आणि ही हिंसा का करावी? जिथं चुकीचं घडतंय तिथं तुम्ही बघत बसता आणि जिथं काहीच केलं जात नाही तिथं तुम्ही धावून जाता, म्हणजेच तुम तुम्ही खरेच माणूस आहात. जिथं खाता, जिथं पैदा झाला, जिथले सगळ्या सुखसुविधा घेता आणि त्याच लोकांवरती तुम्ही जीवावरती उठता. अरे यार, बाहेरून दुश्मनांची गरजच नाहीये, खरंच खरंच गरज नाही. खूप चुकीचं आहे ते आणि खूप चुकीचं घडलंय. मी खरं तर कारण की मला म्हणजे नाही का, तर जे मेन ग्रुपचे ओनर आहेत आणि जे समाज कार्य करतात आणि जे खूप चांगल्या पद्धतीनं त्या एरियामध्ये कामं करतात, एक राजकारणी म्हणून त्यांना ओळखलं जातं, तर त्यांनीही रिप्लाय बघितल्याच्या नंतर अगदी योग्य म्हणून रिप्लाय दिला मला. कुणी बोलत नाही पण तुम्ही बोलता, म्हणजे चुकीचं आहे त्याला चुकीचं मानता, म्हणून त्यांनी मला धन्यवाद आणि अगदी योग्य निर्णय आहे म्हणून त्यांनी सांगितलं मला. तर मी त्यांना रिक्वेस्ट केलेली आहे की हा जो व्हिडिओ कुठून कुठून पसरत आहे तर जास्तीत जास्त शेअर करायला लावा आणि खरोखर ह्या लोकांवरती कारवाई व्हायला पाहिजे आणि काहीतरी व्हायलाच पाहिजे. तर आता होईल तेव्हा होईल, बरोबर की नाही? वाईट गोष्टी खूप पटकन घडतात, चांगल्या गोष्टी घडायला न्याय मिळायला फार वेळ लागतो. म्हणून लोक न्यायाची आशा करतच नाही, सोडून दिलेली आहे. कारण त्यांना पण माहिती आहे की न्याय हा लवकर मिळत नसतो, त्यामुळे मग चुकीचा मार्ग निवडतात. हे कुठंतरी चुकत आहे आणि हे ह्याच्यामध्ये कुठंतरी बदल व्हायला पाहिजेत. गुन्हा घडताना फक्त पंधरा मिनिटात घडतो आणि न्याय मिळताना पंधरा वर्ष लागतात. तर हे कुठंतरी नाही का खूप चुकीचं घडतंय आणि त्यामुळे ह्यांना असं वाटतं की काय सिद्ध होणार आहे, याला बराच टायमिंग जाणार आहे, तोपर्यंत या होईल त्या होईल, असं ते मनात धरून गुन्हे करतात. गुन्हेगार बरं का, गुन्हेगार मनात गुन्हे ते मनात ठेवून गुन्हे करतात की काही होत नसतं, काही होणार नाही, काही झालं तर बघू, त्याला किती वर्ष जाणार आहे, आत्ताचं आत्ता बघू, पुढचं पुढं बघू, असे विचार करून हे गुन्हे घडत आहेत. तर ह्या गुन्ह्यांना कुठेतरी आळा बसण्यासाठी काहीतरी बदल केले पाहिजेत सरकारने याच्यामध्ये, बरोबर की नाही? यामध्येच नाही तर प्रत्येक गुन्ह्यामध्ये बद्दल मी बोलते. कारण बघा ना तुम्ही, कुठलाही छोटा असू द्या किंवा मोठा गुन्हा असू द्या, असं कधी झालंय का की असा हा गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याच्यावरती एक वर्षामध्येच निकाल आलाय, अशी कुठली केस आहे मला जरा सांगा तुम्ही. एक वर्षामध्ये गुन्हेगाराला सजा भेटली आणि समोरच्याला न्याय भेटलाय, असा कुठला गुन्हा आहे किंवा असा कुठला व्यक्ती आहे की त्याच्यासोबत असं घडलंय? तर हे जो हा जो प्रकार घडलाय हा खूप चुकीचा घडलाय आणि मला पण वाटतं चुकीचा घडलाय तो. तुम्हाला काय वाटतं तुम्ही सांगा. आणि खरंच मी माझ्या इंस्टाग्रामला तो व्हिडिओ अपलोड करते. जाऊ दे, इंस्टाग्रामला काही व्हायचं आहे ते उद्या, मला त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. मी इंस्टाग्राम I D पण मेन्शन करते, लिंक देते तुम्हाला आणि त्याच्यावरती तो व्हिडिओ अपलोड करते. संध्याकाळी करेल मी, बाराच्या टायमिंगला करेल तो व्हिडिओ अपलोड. तर तुम्ही इन्स्टाला जाऊन ते व्हिडिओ बघू शकता की हे खरं आहे का नाही ते. तर चला, हा छोटासाच व्हिडिओ, फक्त मला ही गोष्ट शेअर करायची होती. ह्याच्यामधून मला कुठल्याही समाजाला दोष द्यायचा नाही आहे किंवा कुठल्याही समाजाबद्दल मी बोलत नाही आहे किंवा जातीभेद करत नाही आहे. ही लक्षात घेऊन कमेंट्स करा किंवा उत्तर द्या. परंतु मला फक्त एक माणूस म्हणून तुम्ही चुकीचं वागलात का नाही फक्त एवढं म्हणायचं. हे लोक ज्या लोकांनी त्या लोकांवरती हात उचलला ह्यांनी एक माणूस म्हणून चुकीचे वागले का नाही फक्त एवढंच मला सांगा, बरोबर ना फ्रेंड्स? तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. Bye bye.